सावकारीमधनं जमीन किती रुपये किमतीची होती ती?
एक कोटीची जमीन, एक कोटीची.
किती? आणि ती काय केली आता?
आता परत मिळाली मला.
तुम्हाला
हा, बाबराव महादेव शेट्टी परत
कशी कशी मिळाली?
दादाच्या कृपेने.
नाही नाही, काही त्याला लागलं का काही?
नाही, काय नाही.
काही फोन बिन काही?
नाही.
मग एक त्या पेढ्यावर कसं भागायचं? एक फोन करताल का दादाला धन्यवादाचा? दादा रेकॉर्ड नाही नाही हा? काय तुम्हाला दादाबद्दल काय वाटतंय?
दादा आता शंभर टक्के सगळ्यात पोरीपासून झाली, वडिलापासून यांची आहे मी त्यांच्याजवळ.
काम करणारे दादा आहेत.
काम करणे म्हणजे
चला, धन्यवाद.
Maharashtra त एक नंबर आहे असे कुणीच नाही. अख्ख्या Maharashtra त शेतकऱ्याचा न्याय मिळवून देणारे विलासराव मुख्यमंत्री असताना दादाच ही विषय काढलेला आहे. त्यावेळेसपासून दादा त्याच मार्गाला आहे का आणि बी आहे. एक बी आमदार Maharashtra त असा नाही यांच्यावर काम.
माझी सर्वांना विनंती आहे, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत ते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांचंही हार्दिक स्वागत करतायत. मी माजी मंत्री, आमदार, महायुतीचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांना विनंती करतो की गडकर साहेब आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीत
गडकर साहब तुम आगे बढ़ो. दादांचा दादांचा राणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार राणा जगजितसिंह पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्चनाताई पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा विजय हो, भारतीय जनता पार्टीचा विजय हो, महायुतीचा अर्चना तुम आगे बढ़ो.
कल्पना आहे की आता लोकसभेची निवडणूक चालू आहे. आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की ही निवडणूक जी आहे ही विकासावरती असायला हवी. आपल्या जिल्ह्यामध्ये झालेली कामं आणि पुढे जी संकल्पना आहे, हा जिल्हा आणि हा लोकसभा मतदारसंघ विकासाच्या घोडदौडीमध्ये कुठे मागे राहू नये या अनुषंगाने आम्ही प्रत्येक वेळेस सकारात्मक मुद्दे मांडतो आणि वास्तव जे आहे, खरं जे आहे ते बोलतो.
दुर्दैवाने जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांना संधी मिळून देखील त्यांनी काहीही काम भरीव असं केलेलं नाही आहे. खोटं नाटं बोलायचं, नौटंकी करायची, बोलबच्चनगिरी करायची, याच्या पलीकडे काही काम तर कुठे दिसत नाही आहे. आणि त्यामुळे काही विषय मांडणं, जनतेची मतदारांची दिशाभूल करणं हे प्रकार वारंवार चालू आहेत. खरं तर आमच्यासारख्यांनी बोलण्याच्या लायकीचे लोक नाही आहेत, परंतु खोटं जे बोललं जातं, सारखं जे बोललं जातं, त्या बाबतीमध्ये जे वास्तव आहे ते जनतेसमोर मांडणं देखील निश्चितपणे गरजेचं असतं. एक मुद्दा आपल्या सर्वांच्या समोर मांडायचा आहे ज्याचं वास्तव आपल्यालाही माहिती आहे. तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण मेडिकल कॉलेज जे आहे ते एकोणीसशे एक्क्याण्णवला सुरू केलं आणि अगदी तेव्हापासनं एक्क्याण्णवपासनं आपण आपल्या भागातले रुग्ण आहेत त्यांना तिकडे नवी मुंबईमध्ये सेवा देण्याचं काम आपण जे आहे ते सातत्याने केलेलं आहे. आपण जर गेल्या दहा बारा वर्षाचा विचार केला तर रुग्णांवरती साधारण एक लाख उपचार आपण केले आणि एक लाख उपचारापैकी दोन हजार बारामध्ये शासकीय योजना एक सुरू झाली, त्या निकषामध्ये काही उपचार बसले, परंतु जवळजवळ त्र्याहत्तर हजार उपचार जे आहेत ते काही कुठल्या शासकीय योजनेमध्ये बसले नाही. त्याला लागणारा जो काही खर्च आहे साधारण अट
दादा, एक थांबा, थोडं जरा स्लो सांगा.
साधारण अट
शासकीय निकषात किती बसले?
ठीक आहे, परत सांगतो. गेल्या काही वर्षांमध्ये
माझ्या मते बऱ्याच दिवसानंतर इतक्या सकाळ सकाळच्या पत्रकार परिषदेसाठी आपण महायुतीच्या पत्रकार परिषदेसाठी आपण उपस्थित आहात. मी सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं हार्दिक स्वागत करतो. महायुतीचे नेते माजी मंत्री आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब हे सर्व पत्रकार बांधवांशी संवाद साधणार आहेत. मी या पत्रकार परिषदेला आमचे सहकारी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट खंडेरावजी चौरे साहेब.
आपण जे उपचार केले एक लाखाच्या आसपासची संख्या होती, त्याच्यातले अंदाजे सत्तावीस हजार उपचार जे आहेत ते योजनेमध्ये त्याच्या निकषात बसले, परंतु उरलेले त्र्याहत्तर हजार उपचार जे आहेत ते त्र्याहत्तर हजार उपचार निकषात बसले नाही. त्याच्यासाठी जो काही खर्च लागतो साधारण अठ्ठेचाळीस कोटी रुपये हे ट्रस्टने स्वतःच्या निधीमधनं खर्च केले.
याच्या व्यतिरिक्त आपल्याला सांगण्यासारखं हे आहे की आपली ही रुग्णसेवा ही सेवा आहे, पैशामध्ये मोजण्याचा खरं तर हा विषय नाही, परंतु दुर्दैवाने विरोधक जे आहेत त्याचं राजकारण करतायत. हे अतिशय हीन दर्जाचं राजकारण आहे. खोटी माहिती, अर्धवट माहिती द्यायची, दिशाभूल करायची आणि या बाबतीमध्ये जी काही कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे, फौजदारी कारवाई करणं गरजेचं आहे, ती कारवाई जी आहे ती इंडिपेंडेंटली स्वतंत्ररित्या केली जाईल. परंतु हे खोटं बोलण्याचा जो प्रकार आहे तो आता महायुती काही ऐकून घेणार नाही. प्रत्येक विषय जो आहे त्याच्या बाबतीतलं वास्तव जनतेसमोर मांडलं जाईल. पण मला परत एकदा सांगायचं आहे की ही निवडणूक जी आहे ही केलेल्या कामाची विकासाची पाहिजे. खासदार म्हणून जे काम करणं अपेक्षित आहे, केंद्र सरकारचा मोठा निधी आणणं, केंद्र सरकारच्या मोठ्या योजना आणणं, आपल्या भागातले केंद्र सरकारशी संबंधित विषय मार्गी लावणं, या बाबतीमध्ये शून्य काम, ॲब्सोल्यूट फेल्युअर झालेली व्यक्ती जेव्हा जास्त बोलायचा प्रयत्न करते तेव्हा स्वाभाविकच आहे की वास्तव मांडणं गरजेचं आहे. खोटं बोलणं, नाटकी बोलणं, बोलबच्चनगिरी ही जी आहे ती आता चालवून घेतली जाणार नाही, हे आपल्यासमोर मला मांडायचं आहे. आणि जनतेला मला आवाहन करायचं आहे की सत्य कोण बोलतं, खरोखर काम कोण करतं, अडचणीच्या काळामध्ये खरोखर कोण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं असतं आणि पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योजना केंद्राच्या कोण आणू शकणार आहे, मोठ्या प्रमाणात निधी कोण आणू शकणार आहे आणि मोदी साहेबांचं सरकार तिसऱ्यांदा आल्यानंतर आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकास घडवण्याची क्षमता कोणामध्ये आहे याचा निश्चितपणे विचार मायबाप जनतेने करायला हवा. ही आग्रहाची विनंती, हे आवाहन आपल्या माध्यमातून मी करतो. आपले काही प्रश्न असतील तर जरूर. हा विरोधक जो आहे तो खोटारडा आहे. इथे मेडिकल कॉलेज मंजूर झालं आणि इथलं मेडिकल कॉलेज दुसरीकडे नेलं असं जर झालं असेल त्यांनी पुरावा सादर करावा, मी राजकारण सोडून देतो. खोटारडा आहे, एकदम एक नंबरचं खोटारडा आहे, त्यापेक्षा जास्त काय बोलायचं.
नाही, पण त्यांनी असं सांगितलं की माहितीच्या अधिकारामध्ये ही सगळी माहिती घेतलेली आहे.
दादा, त्याच्यामध्ये
प्रश्न विचारा तुम्ही, त्याचं उत्तर देऊ ना.
दादा, त्यांचं असं म्हणणं आहे की अ, जवळपास अठरा कोटी रुपयांचा अ, जो सरकारची मदत आहे ती तेरणा ट्रस्टने घेतली आणि स्पेसिफिकली दोन हजार तेरामध्ये सोळा रुग्णांवर एकशे अडतीस शस्त्रक्रिया, तर दोन हजार चौदामध्ये सोळा रुग्णांवर एकशे अडतीस शस्त्रक्रिया.
हां, एक मिनिट, एक विषय घेऊ. सोळा, आता आपण समजून घ्या, एक एक विषय घेऊ ना.
ऐक ऐक त्याच्या ठीक आहे.
सोळा रुग्णांवरती किती?
एकशे अडतीस शस्त्रक्रिया केल्या असं.
एकशे अडतीस शस्त्रक्रिया. मी तुम्हाला कागद देतो. पद्धत कशी असते, उपचार, शस्त्रक्रिया हा शब्द वापरला जात नसतो. मी समजा किडनीच्या आजारचा पेशंट आहे, मला डायलिसिस लागतं. मला जर समजा दोन दिवसाला डायलिसिस लागत असेल आणि माझे समजा दहा डायलिसिस झाले तर माझ्यावरती दहा शस्त्रक्रिया झाल्या म्हणायच्या का? मी पेशंट एक आहे, परंतु मला डायलिसिस लागतं. नेफ्रोलॉजी त्याला म्हणतात. नेफ्रोलॉजीमध्ये डायलिसिस जो आजार आहे त्याला जो उपचार केला जातो, प्रत्येक डायलिसिस हा वेगळा उपचार आहे. मी आज एक डायलिसिस केलं, एक उपचार झाला. दोन दिवसांनी केलं, दुसरा उपचार झाला. एक आठवड्याने केलं, तिसरा उपचार झाला. एका पेशंटवरती अनेक वेळेस, कधी कधी दहा दहा वीस वीस वेळेस, तुम्हाला माहिती आहे डायलिसिस आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या जिल्हा रुग्णालयात देखील केलं जातं. एका रुग्णावरती किती वेळेस केलं जातं हे तुम्हाला माहिती आहे. एक तर ह्याला काही समजत नसेल किंवा परत खोटं बोलत असेल, त्यामुळे गैरसमज नको. एका रुग्णावरती अनेक शस्त्रक्रिया झालेल्या नाही आहेत, एका रुग्णावरती अनेक उपचार झालेले आहेत. हा विषय आपल्याला समजला? स्पष्ट आहे ना? उपचार आणि शस्त्रक्रियामध्ये फरक आहे. एका व्यक्तीवरती पन्नास शस्त्रक्रिया झाल्या असं होऊ शकत नाही, परंतु एका व्यक्तीवरती पन्नास डायलिसिस त्याचा जीव वाचवण्यासाठी निश्चितपणे होऊ शकतात आणि आपण ते करतो.
डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब.
आपले नेतेगण येणार आहेत, राज्यातले नेतेगण येणार आहेत. थोडा शेड्यूल ठरला की आपल्याला कळवतो मी.
दादा, रेल्वे भूसंपादनाचा विषय तुळजापूर सोडतो का? आतापर्यंत शेतकऱ्यांना ते भूसंपादन ज्या पद्धतीने पाहिजे, शेतकऱ्याची मागणी त्या पद्धतीने मिळाला का? तुम्ही पुढाकार का असं वाटतं? आपण बी स्थानिक आमदार, आपल्याही शेतकऱ्याची तक्रारी मांडली.
रेल्वे रेल्वे भूसंपादनाच्या बाबतीमध्ये जी प्रक्रिया चालू होती, पैसे वाटप करण्याची प्रक्रिया चालूच होती, मावेजा देण्याची, त्याच्यामध्ये काही लोकांनी जाणीवपूर्वक पत्र देऊन अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाशी बोलून आपण ती प्रक्रिया परत सुरू केली आहे. आणि आवर्जून जिल्हाधिकारी जे आहेत त्यांना आपण लवाद म्हणून नेमलेलं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना व्यवस्थित न्याय मिळेल, कोणाच्या दबावाखाली काही चुकीचं होणार नाही. जास्तीत जास्त मावेजा मिळण्याच्या अनुषंगाने आपण देखील या बाबतीत कायद्यानुसार पाठपुरावा करणार आहोत.
आता खासदार वारंवार त्यांनी लोकसभेत जिल्ह्याच्या विकासासंदर्भात एकदाही आवाज उठवला नाही आणि एकही केंद्राची योजना ज्यांनी जिल्ह्यामध्ये आणली नाही.
नाही, माझं या बाबतीत म्हणणं अगदी स्पष्ट आहे की पाच वर्षामध्ये आत्ताच्या खासदाराने काय केलं ते सांगावं. मी हे बोललो ते बोललो, ठीक आहे, खूप बोलला, काय केलं ते सांगा, हे माझं पहिलं म्हणणं आहे. आणि बाकीच्या गोष्टींवरती तर जाऊ ना आपण पुढे. आता तर कुठे निवडणूक, आता उद्या विड्रॉल आहे. पण माझं म्हणणं हे आहे, खोटं नाटं नाटकं आता चालणार नाहीत. जे बोलायचं वास्तववादी बोलायचं, नखरे केले तर आता सहन होणार नाही.
मीडियावरती आपण भावना व्यक्त केल्या होत्या. देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात आपण काळा दिवस असं सांगतो, त्यानिमित्तानं आता हा राजकीय मुद्दा लोकसभेच्या निवडणुकीत.
नाही नाही मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, मनोज जरांगे पाटलांनी जे काम केलं ते अद्वितीय आहे. प्रचंड काम केले, त्याबद्दल अभिमान आहे, त्यांच्या मनापासून आभार आहे.
जो काही त्या दिवशी घडलेला विषय होता तो जे शब्द वापरले गेले होते तेवढ्यापुरता मर्यादित होता. आरक्षणाच्या बाबतीत, मराठा आरक्षणाच्या बाबतीत अगदी सुरुवातीपासनं प्रामाणिकपणे सातत्याने जे लागेल ते करण्याचा माझ्याकडनं प्रयत्नच नाही, मी केलेला आहे. आणि त्या बाबतीमध्ये कुठलेही कुठेही मी थोडंही मागे हटलेलो नाही आहे. मी तर म्हणेन की प्रामाणिकपणे मी जे काम केलेलं आहे, सांगण्याची मला म्हणजे पद्धत नाही आहे, मी तशी सांगायची माझी नेहमीची भावना नसते, परंतु एखाद्याला माहिती घ्यायची असेल, काही लोक मुद्दाम भडकवण्याचं काम करतायत. एखाद्या युवकाला वाटत असेल की माझ्याकडनं जर काही काम कमी झालं किंवा मराठा आरक्षणाच्या बाबतीत मी कुठे मागे राहिलो तर माझी माझं आव्हान आहे, तुम्ही समक्ष येऊन मला भेटा. मला जाहीर मी केलेलं काम सांगायला आवडत नाही, परंतु तुम्ही जर मला जाहीर मला जरा तुम्ही खाजगीत मला भेटला तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देईन. जरांगे पाटलांच्या कामाच्या बाबतीमध्ये कौतुकच आहे, अभिमानच आहे, त्या बाबतीत काही दुमत नाही आहे. शब्दप्रयोग त्या दिवशी जो झाला होता त्या बाबतीमध्ये मात्र मी व्यथित झालो. तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला असेल तर मी माझी भावना जी आहे ती माझ्या चेहऱ्यावरनं आणि शब्दांवरनं स्पष्ट दिसते, त्यामध्ये कोणाचा अनादर बिलकुल नव्हता, हे मला आवर्जून सांगायचं आपल्याला. नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की काल आणि गेल्या दोन तीन दिवसापासनं अवकाळी पाऊस बऱ्याच ठिकाणी झाला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, त्याच्यामुळे नुकसान झालंय, वादळ वाऱ्यामुळे नुकसान झालंय. दुर्दैवाने काही जनावरे दगावलेली आहेत, काही घरांवरची पत्रे वगैरे उडून गेले आणि काही लोक जखमी झालेले आहेत. प्रशासनाला अतिशय सक्त सूचना आपण दिलेल्या आहेत. त्यांना निसर्ग जेव्हा कोपतो आणि जेव्हा अशा प्रकारचं नुकसान होतं ते काही आचारसंहितेमध्ये नसतं. त्यामुळे आज रविवार जरी असला तरी जे महसूल, कृषी आणि ग्रामविकासचे अधिकारी आहेत त्यांनी नुकसान झाले त्याचे पंचनामे तातडीने करावे आणि अहवाल लवकर पाठवावे अशी मी त्यांना आग्रहाची मागणी केलेली आहे. त्या अनुषंगाने कामाला सुरुवात देखील झालेली आहे. आपल्या माध्यमातून माझी एक विनंती राहणार आहे की जिथे निकषाच्या बाहेर नुकसान झालंय, आज सकाळी सात वाजता आम्ही जवळाला गेलो होतो. काळे नावाचे आपले एक शेतकरी आहेत, त्यांनी तिथे पॉली हाऊस केलं आहे, ढोबळी मिरचीची शेती करतात ते. मोठ्या प्रमाणामध्ये पॉली हाऊसचं नुकसान झालं आहे, प्लास्टिक फाटलं आहे, जवळजवळ साडेचार लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. त्यांना कुठलं इन्शुरन्स नाही आहे, त्यांना कुठल्या निकषामधनं तशी मदत मिळत नाही, पण त्यांची खास बाब करण्याच्या बाबतीमध्ये देखील आपण मागणी केली आहे, त्या पद्धतीचा अहवाल तयार होईल. तर माझी विनंती आहे की जिथे अशा प्रकारे निकषाच्या बाहेर नुकसान झालंय त्याचे देखील पंचनामे करून घेतले जावे आणि त्याच्या बाबतीतला अहवाल जो आहे तो महसूल यंत्रणेच्या माध्यमातून शासनाकडे सादर करण्यात यावा, अशी आपल्या माध्यमातून मला आग्रहाची विनंती करायची आहे.
जे नुकसान झालंय त्या अनुषंगाने रीतसर निकषाप्रमाणे आपल्याला मदत मिळवून देण्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहू, हा देखील मला शब्द आपल्याला द्यायचा आहे. नाही, लोक आता तुम्ही परवा दिवशी तुम्ही फॉर्म भरताना जो जनसमूह आला होता, लोकांची संख्या जी आहे, हा मुद्दा जो आहे तो मी एका थोडा बाजूला ठेवतो, पण जो प्रचंड उत्साह होता, जी आपुलकी दिसत होती, जे प्रेम दिसत होतं, ते माझ्या मते खूप महत्त्वाचं होतं. सर्व आदरणीय नेतेगण आले आणि एवढा प्रचंड संख्येने माता भगिनी आल्या, निसर्गाने सुद्धा आपल्याला साथ दिली. त्याच्या अलीकडच्या दिवशी एक दोन दिवस प्रचंड ऊन होतं, चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं, परंतु ज्या दिवशी आपण फॉर्म भरला, ज्या दिवशी आपली रॅली होती, त्या दिवशी मात्र तुम्ही बघितलं असेल की ढगाळ वातावरण होतं. निसर्गाने, आई तुळजाभवानीने देखील त्या दिवशी आपल्याला आशीर्वाद दिले. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की जनता, मतदार अतिशय ताकदीने महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, मोदी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, कारण देशाचं भवितव्य हे मोदी साहेबांच्या हातातच सुरक्षित आहे. आपल्या अर्थव्यवस्थेच्या बाबतीत त्यांनी जे काम केलंय, एक वेगळा विषय तुमच्यासमोर मांडतो. आपल्या एकट्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ गेल्या दोन वर्षामध्ये पंधरा हजार कोटीपेक्षा जास्तीची कामं मार्गी लागलेली आहेत एका जिल्ह्यामध्ये. मग आपण जर औसा आणि याचा जर विचार केला, औसा निलंगा आणि बार्शीचा, तर ते अजून एक पाच एक हजार कोटी आहेत. म्हणजे लोकसभा मतदारसंघामध्ये वीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम जी आहे ती महायुती सरकारने, केंद्र सरकारने उपलब्ध केली. हे का झाली? कारण दहा वर्षात मोदी साहेबांनी आर्थिक नीती जी ठरवून दिली होती त्याच्यामुळे अर्थव्यवस्था अकराव्या स्थानावरनं पाचव्या स्थानावरती गेली आहे. त्याचा थेट फायदा सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना आता जे पैसे मिळत आहेत, निधी मिळतोय, विकासासाठी निधी मिळतोय, तो अर्थकारणामध्ये जे काही बदल झाले त्यामुळे मिळतोय.
खूप खूप.
उपस्थित नव्हते, त्यामुळे कितपत तुम्हाला आता विजयाचा विश्वास वाटतो?
नाही, नाही, आपण एक गोष्ट समजून घ्या, येणारं सरकार मोदी साहेबांचं असणार आहे. मोदी साहेबांवरती देशातल्या जनतेचा प्रचंड विश्वास आहे. हे काही घरगुती निवडणूक नाही आहे गल्लीबोळातली, ही देशाची निवडणूक आहे. देशाचं जे सामर्थ्य आहे ते आपल्याला वाढवायचं आहे. विकसित भारत, आत्मनिर्भर भारत कोण करू शकतं? मोदी साहेब करू शकतात का राहुल गांधी करू शकतात? या बाबतीत जनतेमध्ये स्पष्टपणा आहे. आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये, उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये क्षमता कोणामध्ये आहे लोकांना न्याय देण्याची हे जनतेला माहिती आहे. खोटं नाटक बोलणं, हे नाटक करणं, नौटंकी हे तेवढ्यापुरते असते, परंतु प्रत्येकाने जर स्वतःचा विचार केला, स्वतःच्या गावाचा विचार केला तर खऱ्या अर्थाने निधी कोणी मिळवून दिला?
महायुतीचे जे वेगवेगळे घटक आहेत, जे आमदार महोदय आहेत, नेते आहेत, त्यांनी प्रामाणिकपणे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या व्यक्तीने स्वतःकडचा निधी जो आहे तो खर्चसुद्धा केला नाही, गेल्या दोन तीन महिन्यामध्येच पत्र दिले, त्या व्यक्तीची क्षमता किती आहे, कार्यक्षमता किती आहे याबद्दल मी आज बोलणार नाही. परंतु जास्त जर बोलण्याचा प्रयत्न केला, खोट्या नाट्या गोष्टी जर केल्या तर मग काय आम्ही देखील गप्प बसणार नाही. अगदी शेजारी सोलापूरमधले स्वदेशी परदेशी विषयांपासून अनेक विषय जे आहेत ते आम्हाला माहिती आहेत, पण असल्या भानगडीत आम्ही पडत नाही. पातळी सोडून जर समोरचे वागले तर मात्र आता खपवून घेणार नाही. वास्तववादी बोला, पुराव्यानिशी बोला आणि विकासाचं बोला. काय काम करणार आहात बोला, काय काम केलं ते सांगा आणि पुरावे द्या. पुरावे दिले ना मग मी समोरासमोर बोलायला तयार आहे. नाटकी खोटारडेपणा केला तर मग त्याला तसंच तसं उत्तर मिळेल. परत एकदा सांगतो, मी चर्चा करण्याच्या लायकीचा माणूस नाही आहे, परंतु जर रीतसर चर्चा होणार असेल, पॉईंट वाईज चर्चा होणार असेल, आधी पुरावे देऊन, तर बिलकुल हरकत नाही. कारण तिथेच रडायला जरी सुरू केलं तर काय करायचं, होऊ शकतं ना तसं. तर भावनिक वगैरे काही आता ज्यांनी काम केलेलं नसतं त्याला मग अशा गोष्टींचा अवलंब करावा लागतो. आता एक लाख उपचार झाले, आम्ही कुठे सांगत फिरलो का? मी कोणाचे फोन रेकॉर्ड करत बसतो का? ज्या रुग्णांना सेवा मिळते, कुटुंबीय फोन करतात, आभार मानतात, मी त्यांचे फोन रेकॉर्ड करतो का? मी ते पसरवत बसतो का? आपण अनेकांना मदत केली. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुरुवातीपासनं, अगदी जी दुर्दैवी पहिली आत्महत्या झाली तेव्हापासनं वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली. मी कुठे सांगत फिरतो का? परवा जो वाशीला प्रचंड मोठा मोर्चा झाला त्या कालावधीमध्ये जी मदत केली, मी कुठे कोणाला सांगितलं का? मनोज जरांगे पाटलांनी स्वतः आपल्या ट्रस्टच्या सीईओचा सत्कार केला आणि पत्र दिलं, मी कुठं कोणाला सांगितलं का? माझी तशी पद्धत नाही आहे. परंतु जिथे गरज पडेल, समोरचा जो खोटं बोलत राहिला सारखा आणि जनतेला खोटं बोलल्यामुळे जर वाटायला लागलं की त्याच्या बोलण्यात तथ्य आहे, तर मात्र वास्तव मांडावं लागणार. आणि त्यामुळे आता तुम्ही प्रश्न विचारते त्याची मी उत्तर देतोय. एरवी मी काय बोललो असतो की याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु खोटं जर बोललं गेलं आणि वारंवार खोटं बोललं गेलं आणि आपण गप्प बसलो तर ते देखील चुकीचं नाही आहे. त्यामुळे माझे संस्कार जे आहेत त्याच्यामध्ये राहायचा प्रयत्न करत मी जे वास्तव आहे ते आपल्यासमोर मांडतोय.
दादा, आपण.